नमस्कार, आपण पाहतात Lokadhar News. नवीन पनवेल. नवीन पनवेल हे सिडकोनी वसविलेली सुंदर व नागरिकांना आकर्षित करणारी वसाहत निर्माण झाली आहे. परंतु महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे नवीन पनवेलची दयनीय अवस्था पाहायला मिळते. विकासाच्या नावाखाली सगळीकडे रस्ते फोडलेले दिसतात. नवीन पनवेल रेल्वे स्थानकाबाहेरील रस्ता गेली 4 ते 5 महिने झाली आहेत तरी आहे त्याच अवस्थेत आहे. महानगर गॅस कंपनीने हे खोदकाम केलेले दिसते. गॅस पाईपलाईन टाकून झाल्यावर हा रस्ता पूर्वस्थितीत आणणे जरुरी होते, परंतु 4 ते 5 महिने उलटून देखील हा रस्ता पूर्ववत होण्याचे दिसत नाही. गॅस पाईपलाईनचे काम झाल्यावर रस्ता बनवण्यासाठी महानगरपालिकेला विसर पडतो की काय, असा संतापजनक प्रश्न नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. Lokadhar News, Panvel.